झुम कर झुम कर झुम कर झुम कर झुम कर झुम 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 कर बे झुम कर झुम कर झुम कर.
हा हा.
बे बे आयो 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 आयो. बे आय बे बे मर गयो.
हा, ले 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 ले.
बहुत बड़ो है ना.
मांडेसर गावात वाघाची दहशत, शेतात वाघाने मांडले आपले बस्तान. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील मांडेसर गावालगत शेतशिवारामध्ये वाघ दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चक्क वाघाने शेतात ठाण मांडून बसल्याने आता आपले बस्तान सुद्धा मांडले आहे. हा वाघ बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा केली आहे. तर वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे.
चंदनजी दमाय, माजी सरपंच मांडेसर. माझ्या शेतामध्ये आज सहा वाजतापासून वाघ दिसला. हजारो लोकांनी वाघ पाहिला. फ फॉरेस्ट विभागाला आपण कळवलं, त्यांची टीम आली, पण त्यांनी पकडण्यात नाही असं पकडण्यासाठी माझ्याकडे साधन नाही आहे असं सांगून सन्या आता ते कारवाई करून राहिले.